श्रावणातल्या पहिल्या सोमवारी शिवपुराणानुसार करा शिवलिंगाची पूजा, जाणून घ्या पूजाविधी आणि साहित्य. श्रावण महिना हा पवित्र मानला जातो. धार्मिक उत्सव, नवचैतन्य आणि सणाचा महिना म्हणून ओळखला जातो. हा महिना शंकराला समर्पित करण्यात आला आहे. या काळात शंकराची पूजा केल्याने आपल्याला इच्छित असे फळ मिळते. पाच ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. पहिला श्रावणी सोमवार हा पाच ऑगस्टला असणार आहे. शिवभक्त श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी व्रत करतात. श्रावण महिन्यातील सोमवार महादेवाला अतिशय प्रिय आहे. या काळात शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने भक्तांच्या अनेक मनोकामना पूर्ण होतात. अविवाहित मुलींनी भगवान शंकराची पूजा केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. तसेच सोमवारी उपवास कसा करावा, शंकराला कसे प्रसन्न करावे, जाणून घ्या पूजा साहित्य आणि पूजाविधी. एक. पूजा साहित्य. श्रावण महिन्यात शंकराची पूजा करण्यासाठी या साहित्याचा वापर अवश्य करा. महादेवाच्या पूजेसाठी विधीनुसार मध, भांग, धतुरा, साखर, कच्चे दूध, गंगाजल, दही, तूप, फळे, चंदन, बेलपत्र, अक्षता, अत्तर, लवंगा, वेलची, केशर यांचा समावेश करा. शमीपत्र, पंचमेवा, भस्म, रुद्राक्ष, सुपारी, काळे तीळ, कापूर, धूप, दिवा, पारिजात, अर्क किंवा कण्हेरची फुले. तसेच या दिवशी व्रत करून मंत्राचे पठण करा. दोन. शिवलिंग पूजा पद्धत. श्रावणात महादेवाची पूजा करताना भगवान शंकराची मूर्ती स्थापन करा किंवा शिवमंदिरात जा. गंगाजलाने शिवलिंगाचे स्नान घालावे. त्यानंतर शिवलिंगावर जलाभिषेक करताना ओम नम शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यानंतर भगवान शंकराला अक्षता, भांग, धतुरा, गाईचे दूध, धूप, पांढरे चंदन, दिवा, पांढरी फुले, पंचामृत, सुपारी आणि बेलपत्र अर्पण करा. शिवपूजेत हळदी, शेंदूर आणि तुळशीच्या पानाचा वापर चुकूनही करू नका. यावेळी शिवचालिसाचे पठण करून व्रताचे संकल्प करा. देवाला नैवेद्य अर्पण करून सगळ्यांना प्रसाद वाटा. तीन. श्रावणी सोमवारचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार श्रावणी सोमवार जी व्यक्ती व्रत करते त्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. या व्रताचे पालन केल्याने अविवाहितांना मनासारखा जोडीदार मिळतो. आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त असणाऱ्या लोकांना आरोग्य लाभते. श्रावणी सोमवारी उपवास केल्याने भगवान शिव तसेच शनिदेव आणि चंद्रदेव यांची कृपा प्राप्त होते. ग्रहदोष दूर होऊन जीवनात प्रगती होते.